मंडळी, राजकारणात काही माणसं अशी असतात जी केवळ नेते नसतात, तर एक प्रवास असतो. शिवाजी कर्डिले हे असंच नाव, जे दुधाच्या विक्रीपासून सुरू होऊन थेट मंत्रालयाच्या खुर्चीपर्यंत पोहोचलं. त्यांचा प्रवास हा संघर्षाचा, जमिनीवरच्या माणसाचा आणि राजकारणात स्वतःचं स्थान निर्माण करणाऱ्या जनतेच्या माणसाचा प्रवास होता. पण दिवाळीच्या पहाटे अचानक त्यांचं निधन झालं आणि नगर जिल्ह्याच्या राजकारणात एकाएकी रिक्तता निर्माण झाली. त्यांच्या जाण्यानंतर आता राहुरी मतदारसंघाचं राजकारण नव्या टप्प्यात प्रवेश करतंय. या पोकळीची भर कोण भरणार? भाजप त्यांचा वारसा टिकवणार का, की राष्ट्रवादी पुन्हा एकदा राहुरीत आपली पकड घट्ट करणार, की सगळ्यात तिसरंच राजकीय समीकरण राहुरीतून उदयास येणार? याच प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधूयात या स्पेशल स्टोरीच्या माध्यमातून. कारण राहुरीतील ही लढत केवळ मतांची नाही, तर प्रतिष्ठेची, वारशाची आणि राजकीय अस्तित्वाची आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. आज आपण बोलत आहोत अशा आमदाराबद्दल ज्यांनी दूध विक्री करत करत जनतेच्या हृदयात जागा निर्माण केली. शिवाजी कर्डिले एक साधं नाव, पण त्यामागे होती राजकीय चातुर्याची मोठी कहाणी आणि त्यांच्या जाण्यानंतर राहुरीच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. शिवाजी कर्डिलेंचा प्रवास हा खरं तर एका स्वप्नासारखा होता. नगर जिल्ह्यातील बुऱ्हाणनगर या छोट्याशा गावात दुधाची विक्री करणारा एक तरुण गावचा सरपंच झाला आणि थेट मंत्रालयात मंत्री म्हणून पोहोचला. त्यांचं व्यक्तिमत्व साधं पण ठाम. गांधी टोपी, पांढरा कुर्ता पायजमा आणि माथ्यावर वारकरी टिळा ही त्यांची ओळख केवळ पेहरावात नव्हती, तर कामातही होती. गावागावात लोक म्हणायचे, दूधवाल्याकडे जा, काम होईल. कारण हा दूधवाला केवळ दूध नाही, तर जनसंपर्कही घालत होता. रोज नियमित सातत्यानं या जनसंपर्कातून त्यांनी असा पाया रचला की गावातील, पंचक्रोशीतील प्रत्येक शेतकरी, अधिकारी, व्यापारी यांच्याशी त्यांचा थेट संवाद होता. हा संवादच पुढे राजकारणाचं बळ ठरला. त्यांची काम करण्याची पद्धत इतकी प्रभावी होती की अधिकारी वर्गही कर्डिलेचं काम आहे असं ऐकून तत्पर व्हायचा. त्यांच्या घरात रोज सकाळी सुरू होणारा जनता दरबार म्हणजे एखाद्या सरकारी कार्यालयासारखाच होता. कार्यकर्ते, ग्रामस्थ, शेतकरी आपली कामं घेऊन यायचे आणि त्यातून उपाय निघायचाच. 1995 मध्ये त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली आणि पहिल्याच प्रयत्नात विजय मिळवला. जनतेला आपला माणूस म्हणून कर्डिले भावले. तेव्हापासून सलग 2 वेळा ते अपक्ष आमदार राहिले. दरम्यान शिवसेनेला बाहेरून पाठिंबा देऊन त्यांनी स्वतःचं वजन वाढवलं. यानंतर राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि पुढे 2009 मध्ये भाजपामध्ये दाखल झाले.
57,380 मतांसह त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रसाद तनपुरे यांना हरवलं होतं. त्यांना 2009 मध्ये 49,047 मतं मिळाली होती. तसं पाहिल्यास 1980 ते 1999 दरम्यान प्रसाद तनपुरे या क्षेत्रातून 5 वेळा निवडून जिंकले आहेत. त्यामध्ये 4 वेळा काँग्रेसच्या तिकिटावर आणि 1 वेळा स्वतंत्र उमेदवार म्हणून त्यांनी विजय मिळवला. पण कर्डिले यांनी त्यांचं वर्चस्व मोडीत काढलं. पक्षांमधील फेरबदल असूनही जनतेतलं त्यांचं स्थान कायम राहिलं, कारण त्यांचा ब्रँड होता काम करणारा आमदार. 2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवाजी कर्डिले यांनी भाजपाकडून 91,454 मतांसह विजय मिळवला. दुसऱ्या स्थानी डॉक्टर उषा तनपुरे होता. त्यांचं विजयाचं अंतर 25,676 मतांचं होतं. मात्र 2019 मध्ये राहुरीत एक वेगळं समीकरण घडलं. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रभावाखालील भागात कर्डिलेंचा विजय निश्चित मानला जात होता, पण राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राजक्त तनपुरे यांनी प्रचंड जनसमर्थन मिळवत विजय मिळवला. कारण ही लढत म्हणजे केवळ निवडणूक नव्हती, तर ती दोन घराण्यांची, दोन पिढ्यांची आणि दोन विचारसरणींची टक्कर होती. एकीकडे कर्डिलेंचा कार्यकर्त्यांवर आधारित जनसंपर्क, तर दुसरीकडे तनपुरेंचं जुने काँग्रेस परिवाराशी नातं. 1980 ते 1999 पर्यंत प्रसाद तनपुरेंनी 5 वेळा या मतदारसंघात विजय मिळवला होता. त्यामुळे राहूरीत तनपुरेंविरुद्ध कर्डिले हा संघर्ष म्हणजे दशकांपासून सुरू असलेलं राजकीय युद्धच म्हणावं लागेल. 2019च्या पराभवानंतर विखे आणि कर्डिले यांचं नातं बिघडलं, पण पुढे दोघांनी एकत्र येत जिल्हा सहकारी बँकेची सत्ता काबीज केली. राधाकृष्ण विखेंनी कर्डिलेंना जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी बसवलं आणि याच वेळी त्यांनी पुन्हा एकदा राजकीय पुनरागमनाची तयारी सुरू केली होती. राहुरीतील तनपुरे सहकारी कारखान्यावर प्रशासक नेमण्यात आला आणि इथूनच तनपुरे कर्डिले संघर्षाचा नवा अध्याय सुरू झाला. आणि या अध्यायात 34,487 मतांनी कर्डिले यांनी प्राजक्त तनपुरे यांचा पराभव केला. आता त्यांच्या अचानक निधनानंतर राहुरीतील पोटनिवडणूक हा सगळ्यांचा चर्चेचा विषय बनलाय. जर निवडणूक लागली तर भाजपासमोर दोन मोठे प्रश्न आहेत. एक, उमेदवार कोण आणि दोन, पक्षांतर्गत बंड टाळायचं कसं? कारण 2019 मध्येच माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी उमेदवारी न मिळाल्यानं नाराजी व्यक्त केली होती. त्यांचे पुत्र सत्यजित कदम यांनाही भाजपाकडून तिकीट मिळावं अशी अपेक्षा होती. त्यावेळी त्यांनी बंडम्यान केलं, पण आता परिस्थिती वेगळी आहे. जर भाजपाने कर्डिलेच्या कुटुंबातील कोणाला तरी उमेदवारी दिली तर कदम पिता पुत्र नाराज होऊ शकतात आणि याच नाराजीचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस घेऊ शकते. किंबहुना शिवाजी कर्डिले यांचा संपूर्ण परिवार राजकारणात सक्रिय आहे. त्यांचे जावई संग्राम जगताप हे आमदार आहेत आणि दोन्ही मुली माजी नगरसेविका. म्हणून भाजपानं जर सहानुभूतीचं राजकारण खेळलं तर कुटुंबातील कोणाला उमेदवार बनवायचं ही त्यांच्या विजयाची शक्यता वाढवू शकते.
पण जर हे समीकरण बिघडलं तर राहुरीचा गड भाजपासाठी धोक्याचा ठरू शकतो. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे PrajakTanpure हे स्वतः पुन्हा एकदा मैदानात उतरले तर ही निवडणूक केवळ पोटनिवडणूक राहणार नाही, तर राजकीय प्रतिष्ठेची लढाई बनेल. शरद पवार गट या निवडणुकीला महत्त्व देईलच, कारण राहुरी हा नेहमीपासून त्यांच्या प्रभावाखालील परिसर राहिला आहे. त्यामुळे या लढतीचा परिणाम केवळ एका मतदारसंघावर नाही, तर नगर जिल्ह्यातील संपूर्ण राजकीय समीकरणावर होणार आहे. कर्डिलेंच्या निधनानंतर भाजप राष्ट्रवादी गुप्त समझोता होऊ शकतो, असंही काही राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. भाजप उमेदवार देईल आणि राष्ट्रवादी शरद पवार गट त्याला राजकारण न करता पाठिंबा देईल, असं समीकरण प्रत्यक्षात होऊ शकतं. कारण राहुरीत विखे पाटील गट, तनपुरे घराणं आणि कर्डिले कुटुंब या तिन्ही बाजूंची समीकरणं एकत्र करणं कोणत्याही पक्षासाठी सोपं नाही. एकंदरीतच शिवाजी कर्डिले गेले, पण त्यांचं राजकारण अजूनही जिवंत आहे. त्यांच्या प्रत्येक गावात, प्रत्येक गल्लीमध्ये आजही चर्चा सुरू आहे की कर्डिलेंचा वारसा कोण पुढे नेणार. हा प्रश्न फक्त कर्डिले कुटुंबासाठी नाही, तर संपूर्ण नगर जिल्ह्यासाठी महत्वाचा आहे. राहुरीतलं राजकारण हे आता केवळ पोटनिवडणुकीचं गणित राहिलेलं नाही, तर एका युगाच्या शेवटानंतरच्या नव्या युगाची सुरुवात आहे. कोण पुढे येतं, कोण मागे राहतं, कोण हातमिळवणी करतं हे ठरवणारं हे राहुरीचं रणांगण महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणाला दिशा देईल. तुम्हाला काय वाटतं, राहुरीमध्ये पोटनिवडणूक लागणार का, की शरद पवार गट माघार घेऊन भाजपाच्या उमेदवाराला पाठिंबा देणार? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.